नमस्कार आणि सलाम, मी prathmesh आणि सारांशच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण पुन्हा नव्यानं पेटलेल्या iran आणि israel यांच्यातील संघर्षाचा आढावा घेणार आहोत. हा संघर्ष मध्यपूर्वेतील एक जटिल आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा मुद्दा आहे, जो गेल्या काही दशकांपासून तणाव आणि हिंसाचाराला कारणीभूत ठरला आहे. आज आपण या संघर्षाची ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्यामागील कारणं आणि दोन हजार पंचवीसमध्ये नव्यानं सुरू झालेल्या हल्ल्यांबाबत सविस्तर माहिती घेतोय. तर सुरुवात करताना आधी समजून घेऊयात की या दोन देशांमध्ये पुन्हा संघर्ष सुरू कसा झाला. एकीकडे आधीच गझापट्टीमध्ये आक्रमण करत असलेल्या इस्रायलनं आपल्या जवळच्या सर्वच शेजाऱ्यांवर आपली जरब बसवायचा प्रयत्न केला आहे. इस्रायलनं लिबिया, सिरिया, पॅलेस्टीनची वेस्ट बँक यांच्यासोबत वेळोवेळी संघर्ष उकरून काढला. त्यात गझापट्टीत जवळपास दोन वर्ष सुरू असलेल्या संघर्षात इराणनं उडी घेतल्यानंतर israel आणि iran संघर्षाची ठिणगी पेटली. भारतीय वेळेनुसार आज म्हणजे तेरा जून रोजी सकाळी इस्रायलने अचानक इराणवर क्षेपणास्त्र हल्ला चढवला. समाजमाध्यमांवर चित्रफीत जारी करत इस्रायली पंतप्रधान बेन्यामिन netanyahu म्हणाले की इराणकडून इस्रायलच्या अस्तित्वालाच निर्माण झालेला धोका नष्ट करण्यासाठी आम्ही इराणच्या आण्विक केंद्रांवरती हल्ला केला आहे आणि इराणच्या आण्विक विकास करण्याच्या साधनांना नष्ट केलं आहे. इस्रायलने यानंतर इराणची राजधानी तेहरानमध्ये सात वेगवेगळ्या ठिकाणी स्फोट घडवून आणले, ज्यात इराणी लष्कर प्रमुख होसेन सलामी यांचा मृत्यू झाल्याचं कळतं. यानंतर इराणनं तात्काळ इस्रायलला प्रत्युत्तर देण्याची तयारी सुरू केली. दरम्यान अमेरिकेकडून सुरुवातीला सावध भूमिका घेतली गेली होती. इराणवर हल्ला करताना इस्रायलनं आमच्याशी सल्लामसलत न करता स्वतंत्रपणे हल्ला केला असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump म्हणाले. मात्र लवकरच इराणनं इस्रायलवर जवळपास शंभर ड्रोन्सच्या माध्यमातून प्रतिक्रियात्मक हल्ला चढवला. सकाळ होता होता अमेरिकेच्या धोरणांनी मोठं वळण घेतलं आणि donald trump यांनी ट्रुथ सोशल या त्यांच्या स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून इराणला चेतावणी दिली. इराणनं आण्विक करार स्वीकारावा, इराणी साम्राज्याच्या खाणाखुणा वाचवण्यासाठी इराणनं नमतं घ्यावं, नाहीतर सर्व नष्ट होईल, असं donald trump म्हणाले. रशियाकडून मात्र या संघर्षावर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान इस्रायलनं असं जाहीर केलं की इराणच्या वायुसेनेचे प्रमुख ब्रिगेडियर जनरल आमिर अली हाजीजादे यांचाही इस्रायली हल्ल्यात मृत्यू झाला. इराणनं जाहीर केलेल्या माहितीनुसार एकूण सत्तर इराणी नागरिक आतापर्यंत इस्रायली हल्ल्यात मारले गेलेत. पुढे जाण्याआधी आपण या संघर्षाची थोडीशी ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेऊया. iran आणि israel यांच्यामधील संबंध एकेकाळी मैत्रीपूर्ण होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये इस्रायलच्या स्थापनेनंतर iran हा तुर्कीनंतर इस्रायलला मान्यता देणारा दुसरा मुस्लिम बहुल देश होता. एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत शाह मोहम्मद रजा पहलवी यांच्या नेतृत्वाखालील iran आणि israel यांच्यात आर्थिक आणि लष्करी सहकार्य होतं. मात्र एकोणीसशे एकोणऐंशी साली इराणच्या इस्लामिक क्रांतीत सगळं चित्र बदललं. आयतुल्ला khameini यांच्या नेतृत्वाखाली इराणनं इस्रायलला मान्यता देण्यास नकार दिला आणि पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ आक्रमक धोरण स्वीकारलं.
इराणनं इस्रायलला अवैध राज्य मानलं आणि त्याच्या निर्मूलनाची मागणी केली, ज्यामुळं दोन्ही देशांमधील शत्रुत्व वाढलं. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आखाती युद्धानंतर हे संबंध आणखी बिघडले. इराणनं हमास आणि हेजबोल्लासारख्या गटांना समर्थन दिलं, जे israel विरोधी गट आहेत हे स्पष्टच आहे. दुसरीकडं इस्रायलनं इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाला मध्यपूर्वेतील स्थिरतेसाठी धोका मानलं. इराणच्या अण्वस्त्र मिळवण्याच्या प्रयत्नांमुळं इस्रायलला आपल्या सुरक्षेची चिंता वाटते, तर iran इस्रायलच्या लष्करी वर्चस्वाला आणि अमेरिकेच्या पाठिंब्याला आव्हान देण्याचा प्रयत्न करतं. या दोन्ही देशांमधील वैचारिक आणि भूराजकीय मतभेदांनी संघर्षाला खतपाणी घातलंय. iran एक शियाबहुल देश आहे जो इस्रायलच्या ज्यू ओळखीला आणि त्याच्या पॅलेस्टाईनमधील धोरणांना विरोध करतो. दुसरं कारण आहे प्रादेशिक वर्चस्वाची स्पर्धा. इराणला पर्शियन शिया ओळख जपायची आहे, तर इस्रायलला मध्यपूर्वेत आपलं वर्चस्व कायम ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे तो इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम. इस्रायलला भीती आहे की iran अण्वस्त्र विकसित करू शकतो, जे त्यांच्या अस्तित्वाला धोका ठरू शकतं. या उलट इराणचा दावा आहे की त्यांचा अण्वस्त्र कार्यक्रम शांततापूर्ण आहे, पण israel आणि त्याचे मित्र देश, विशेषतः america, यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. याशिवाय इराणचा हमास आणि हेजबोल्लासारख्या गटांना असलेला पाठिंबा आणि इस्रायलचे त्यांच्याविरुद्धचे हल्ले यामुळे तणाव सतत वाढत असतो. दोन हजार चोवीसमध्ये iran आणि israel यांच्यातील तणावानं नवं वळण घेतलं. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये इराणनं इस्रायलवर तीनशेहून अधिक ड्रोन्स आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केला, ज्याला ऑपरेशन ट्रू प्रॉमिस असं नाव दिलं. हा हल्ला सिरियातल्या इराणी दूतावासावर इस्रायलच्या कथित हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून होता, ज्यात इराणी जनरल मोहम्मद रजा जाहेदी यांचा मृत्यू झाला. इस्रायलनं आपल्या आयर्न डोम यंत्रणेद्वारे बहुतेक मिसाईल्सना हवेतच नष्ट केलं, पण या हल्ल्यानं युद्धाची भीती वाढवली. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी इराणनं पुन्हा इस्रायलवर सुमारे दोनशे मिसाईल्सनी हल्ला केला, ज्याला ऑपरेशन ट्रू प्रॉमिस टू असं नाव दिलं. हा हल्ला हमास नेते इस्माईल हानिये आणि हेजबोल्ला नेते हसन नसरल्ला यांच्या हत्येला प्रत्युत्तर म्हणून होता, ज्यामागे इस्रायलचा हात असल्याचा इराणचा दावा आहे. इस्रायलनं त्यानंतर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी इराणवर हवाई हल्ले केले, ज्यात चार इराणी सैनिकांचा मृत्यू झाला. दोन हजार पंचवीसमध्ये काही काळाच्या अवकाशानंतर तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलनं इराणच्या अण्वस्त्र सुविधांवरती, बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कारखान्यांना आणि लष्करी नेतृत्वाला लक्ष्य करून व्यापक हल्ले केले. इस्रायलनं ही कारवाई इराणला अण्वस्त्र बनवण्यापासून रोखण्यासाठी दीर्घकालीन मोहीम म्हणून सादर केली. यामुळे इराणमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण होणं साहजिक होतं. त्यानंतर इराणी सत्ताधारी वर्गामध्ये प्रत्युत्तराची मागणी वाढत आहे. दरम्यान नव्यानं हा संघर्ष पेटल्यापासून netanyahu यांनी ब्रिटिश पंतप्रधान केअर स्टार्मर, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन, donald trump आणि जर्मनीच्या चॅन्सलरसोबत बोलणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सोशल मीडियावर पोस्ट करत आपलं netanyahu यांच्याशी बोलणं झालं असून त्यांनी मला परिस्थितीबाबत माहिती दिली असल्याचं म्हटलंय.
दरम्यान या हल्ल्यानंतर जगभरातील बाजारात तेलाचे भाव सात टक्क्यांनी वाढले आहेत. गेल्या काही तासांपासून इस्रायलच्या आणि इराणच्या अनेक शहरांमध्ये भोंगे वाजत आहेत आणि दोन्हीकडे येऊ घातलेल्या हल्ल्यांपासून रक्षण करण्यासाठी नागरिक तयारी करत आहेत. iran आणि israel यांच्यातील हा संघर्ष मध्य पूर्वेतील शांततेसाठी मोठा धोका आहे. दोन्ही देशांच्या आक्रमक कारवायांमुळे आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांच्या सहभागामुळे युद्धाचा भडका उडण्याची शक्यता आहे. इस्रायलला अमेरिकेचा पाठिंबा आहे, तर iran हेजबोल्ला आणि हमाससारख्या गटांद्वारे आपलं वर्चस्व टिकवण्याचा प्रयत्न करतं. आंतरराष्ट्रीय समुदाय, विशेषतः संयुक्त राष्ट्र, युद्ध टाळण्यासाठी संयमाची विनंती करतात. भारतानंही पत्रक जारी करत म्हटलंय की भारत iran israel दरम्यानच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून असून दोन्ही देशांना सामंजस्य ठेवण्याचं आणि परिस्थिती पूर्ववत करण्याचं आवाहन करत आहे. प्रश्न असा आहे की एकीकडे जेमतेम तीस चाळीस किलोमीटर पसरलेल्या गजावर हल्ला करताना आपल्या अस्तित्वाच्या धोक्याची साक्ष देणारा israel नव्या नव्या सीमा क्षेत्रांमध्ये आणि शेजारी राष्ट्रांमध्ये नवे संघर्ष सुरू करण्यात कोणतीही भीड बाळगत नाही. सतत अस्तित्वाला धोका असूनही वारंवार संघर्षांमध्ये उडी घेणारा, त्यामुळेच israel एक अनोखा पीडित देश नक्कीच मानावा लागेल. तर हा होता आजचा सारांश. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा indie journal.